दादा नमस्ते.
नमस्ते.
अ, गोरख सर बोलताय ना?
हो, बोला की.
हां, मला खोत साहेबांनी तुमचा नंबर दिला होता.
हा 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 तुम्ही तर करू करू हा.
तर बरं बरं. अ, काय मला एक त्यांनी फोटो पण पाठवला. अ, केदारनाथला तुम्ही गेलेला आहात आणि बकासूरचा बॅनर तिथं हातामध्ये घेतलेला, तो तुमचाच फोटो आहे का?
हो, माझाच आहे. मी पंधरा केदारनाथला आलतो इकडे.
बरं. बरं, पंधरा ऑगस्टला.
हो, पंधरा ऑगस्टला.
बरं बरं. दरवर्षी जाता का कसे?
हो, दरवर्षीच येतो, श्रावण महिन्यात येतो.
बरं. बरं बरं बरं. म्हणजे बकासूरचा बॅनर का घेऊन गेला तिथं, का बॅनर बरोबर फोटो काढला?
हो, मी बकासूरचा फॅन आहे जास्तीत जास्त. सोन्या पन्नास आणि तिने एक नंबर केलता ना पुसेगावला.
बरं. बरं बरं.
हम्म, तेव्हाच्यान मी भरपूर फॅन आहे त्याचा.
बरं बरं. आपण अ, काय करता दादा?
हो, मी शेती आहे, माझा ट्रॅक्टर आहेत माझे एक दोन चार.
बरं बरं. आणि प्रॉपर गाव कुठलं तुमचं, तालुका जिल्हा?
अं, तालुका वाळवा, जिल्हा सांगली, कारवे गाव आहे आमचं.
कारवे गाव आहे. बरं बरं बरं. क आणि दरवर्षी जाता का श्रावण महिन्यामध्ये?
हो, दरवर्षी श्रावण महिन्यात येतो.
बरं बरं. आता किती लोक तुम्ही गेलाय?
आता मी तीनच मित्र आलोय.
बरं बरं बरं.
होते सात आठ, खरं इकडे पाऊस जास्ती झाल्यामुळे ते स्लायडिंग जास्त झाल्यामुळे बाकीचे मित्र जरा बिहान आले नाहीत.
हं, हं.
आम्ही आलो तिघ जणच, म्हणलो या केदारनाथला.
बरं बरं. आता कुठं आहे, काय कसं आहे?
हो, आता आम्ही जस्टच केदारनाथ उतरून सोनप्रयाग मध्ये आता रूम घेतलेली आहे.
बरं बरं. बरं, आता म्हणजे परतीच्या मार्गावरती आहे.
सकाळी. हो, परतीच्या मार्ग आहे. बावीस तारखेला येणार आहे.
बरं बरं. बावीस तारखेला घरी.
घरी ये- येणार आहे.
बरं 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 बरं. बाय ट्रेनने गेला होता कसं आहे?
हो, ट्रेन, बाय ट्रेन.
बरं बरं. आणि कधी निघाला होता?
पंधरा तारखेला निघून निघालो होतो.
हां, आणि अ, केदारनाथपाशी कधी पोहोचला, मंदिरापाशी?
केदारनाथ मंदिरापाशी आम्ही सोळा तारखेला रात्री आम्ही ट्रेकिंग चालू केलं चार वाजता इथून सोनप्रयाग.
बरं. बरं बरं. हां.
आणि अं, मला ती जयकर खोत म्हणून माझे मित्र आहे, त्यांचा मला फोन आला. अरे गोरखा बकासूर बारावीनं हिंदकेसरी झालाय.
बरं बरं. बरं बरं.
त्याला बोललो मी ट्रॅकिंगच करायला लागलो, केदारनाथला आलोय बोललो.
बरं बरं.
पुढे इथं इंटरनेटचा विषय म्हणलो, मला काय बघता आले नाही, फक्त मला सेमी पास झालाय म्हणलो, मी बघितलं मगाशी येताना गाडीत.
बरं बरं बरं.
हम्म.
आणि तुम्हाला कसा बैलगाडी शर्यतीचा छंद कसा लागला? स्वतः बैलगाडी मालक आहे का बैल आहेत तुमच्याकडे?
आहे, आमच्या आजोबांची पहिली पहिली होती घरी.
बरं.
ते मला हा आवतो तरी.
कशाच्या आव आ बर बर.
आणि ते मला सोबत घेऊन जायची पहिला संघ समोर सोबत, तेव्हाच्यान मला ती छंद होता.
हं, हं, हं. बरं बरं. बकासूरला पाहिलं प्रत्यक्षात?
हो पाहिलंय फोटो पण बकासूर काढलेत मायणीच्या मैदानात.
बर बर.
हा, मोहिल दादा पण आहेत ओळखीचे, वैभव दादा ओळखीचे आहेत.
बरं बरं. तो व्हिडिओ तुमचा व्हायरल व्हायला सुरुवात झाली प्रच म्हणजे तो अ, वरचा kedarnath मंदिरापासला.
<laughs> झालाय.
बरं बरं झाला व्हायरल. म्हणूनच कॉल मी कॉन्टॅक्ट नंबर घेतला. आमचे खोत साहेब म्हणून आहेत त्यांच्याकडनं.
हा हा हा.
ते म्हणले आहेत आमच्याच भागातले आहेत. त्यांचं स्टेटस पण पाहिलं मी.
हो.
बरं आणि बाकी बकासूरविषयी काय सांगाल? आज अकरा वेळा हिंद केसरी झालाय. परत परवा दिवशी अं, विरकरवाडीच्या माय
तो मला मित्राचा फोन आल्यानंतर मी भरपूर आनंदी झालतो. मित्र आम्ही दांगा करत वर च- चालत गेलतो, कारण चोवीस किलोमीटरचा ट्रॅक आहे ना डोंगरात.
बर बर बर.
भरपूर आनंद करीत गेलो आणि त्यात मी येताना सोबत बॅनर पण करून आलतो.
बर. हां. बर बर.
मित्रांना गेल्या गेल्या दर्शन केलं, मित्रांना म्हणलं चला म्हणलं फोटो काढायचा आपल्याला बकासूर.
बर बर बर. तिथं दर्शन घेताना काय मनामध्ये काय इच्छा व्यक्त केली?
हो, देवाला तिथं ग- गर्भात आत गेल्यानंतर मी पायाला पड पडलो.
हां.
देव माझा बारावी हिंद केसरी झालाय, मी लय खूप आनंदी आहे.
बर.
लय एक समाधान होतं माझ्या मनात.
बर बर बर.
मला वाटलं फोन येईल.
आता बर बर.
<laughs>
आता काय ते सोशल मीडिया एवढा ही आहे की लगेच कळून जातं सगळं.
हा, ते मी स्टेटस वगैरे ठेवलं होतं.
बर बर. आणि अ, अ, तिथं ज्यावेळेस तुम्ही बॅनर तो हातामध्ये घेतला आणि फोटो काढत होता त्यावेळेस मंदिराच्या परिसरामध्ये जे आजूबाजूला भाविक होते त्यांची काय प्रतिक्रिया होती? काय म्हणाले?
हो, भाविक भेटायला आले म्हणे बोलत होते. तर म्हणलं आमच्या आपल्या इकडले पण अं, उत्तर प्रदेश बोल मुलं भेटली मला.
हां.
ते म्हणले काय आहे?
हां, हां.
तर म्हणले आमच्या इकडे म्हणलं असा असा नाच जास्त असतो म्हणलं, बकासूर आमच्या महाराष्ट्रात लय फेमस आहे म्हणलं.
बर बर.
ते ते म्हणले तर आमच्या इकडे नाही एवढं, म्हणजे युपीतल्या लोक मला ना काही हिंदीत बोलत होती. मग पुजारी वगैरे सगळे आलतेच, पुजारींनी पण फोटो काढले.
हां, हां. हां, हां. बर बर.
हा, पुजारी पण खूप झाली.
बरं. बरं खुश झाले आणि अ,
त्यांना सांगितलं म्हणलं आपल्या भारतामध्ये भरपूर हा म्हणलो आमचा देव बकासूर म्हणलो भरपूर फेमस झालेला आहे.
बर बर बर.
त्याचा फॅन आहे म्हणलो.
हं, हं.
पुन्हा होते की मी केदारनाथचा फॅन असेल म्हणलो, मला इथं येईन ते फोटो काढायचा आहे.
हं, हं. बरं. दरवर्षी जाता का तुम्ही?
हो हो, माझं तिसरं वर्ष आहे.
बर बर. आणि मग काय आता कसं तिकडून फोन आले का नाही कोणाचे बकासूर फॅन्सचे वगैरे किंवा मामांचा फोन वगैरे आला का नाही?
हा. नाही अजून आलेला कोणाचा. मी मगाशीच एक तास झाले एक स्टेटस ठेवला होता.
बर बर बर. येईल येईल.
गावातून मित्र मुलांचा फोन यायला लागली ती, अरे मस्त फोटो बॅनर केलायस.
बरं बरं बरं. आणि अ, की त्यावेळेस म्हणजे बॅनर ज्यावेळेस तुम्ही हातात झळकत होता त्यावेळेस मनात भावना काय होती? पाठीमागे केदारनाथाचं मंदिर आहे. केदारनाथाच्या तुम्ही पवित्र भूमीमध्ये होता आणि हातामध्ये बकासूरचा फोटो होता.
हो. हा. मी भरपूर आनंदी होतो, काय तुम्हाला नाही सांगण्यासारखं तुषार दादा.
बरं.
माझ्या मित्रांना आणि मलाच आनंद तो काय आहे ते मला माहीत. आता मी फोन सांगू शकत नाही.
नि- बरं बरं निश्चित भेटल्यानंतर आपण मुलाखत घेऊयात. बकासूर समेत तुमची मुलाखत निश्चित अ, होईल.
हो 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 आभारी आहे फोन केल्याबद्दल.
काय बरं बरं आणि तब्येतीची काळजी घ्या. इकडेही पाऊस आहे खूप महाराष्ट्रामध्ये.
हो हो, पाऊस भरपूर आहे.
हं? हं, चालतंय. आणि स- सगळ्या बैलगाडी चालक मालकांच्या वतीने अ, केदारनाथ महाराजांना आमचा नमस्कार सांगा.
हो हो हो, सर्वांना सांग तुम्हाला पण.
आणि तुमचा हा कॉल आम्ही चॅनलवरती मुलाखतीच्या माध्यमातून टाकला तर चालेल का दादा?
हो ठीक आहे, चालेल. मग काय मला केदारनाथ पण पावला देव, बकासूर पण पावला त्यांच्या.
चालतंय. बरं बरं चालतंय, ठीक आहे. आल्यानंतर निश्चित भेट घ्या दादा.
हो ठीक आहे ठीक आहे, करतो कॉल.
चालतंय चालतंय, धन्यवाद दादा.
हो धन्यवाद धन्यवाद. हा.